श्री स्वामी समर्थ. माझ्या गोड ताईंना आणि गोड मावशींना आज गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमेच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हालाही. आणि आजही ना तुम्ही स्वामींच्या मठात किंवा केंद्रात जाऊन गुरुपद स्वीकारा, कारण गुरुपद घेतल्याने काय होतं माहिती आहे का, आयुष्यभर जे म्हणजे वर्षभर जे संकट येणार असतात ना ते टळतात. आणि हे वर्षातून एकदाच असतं गुरुपद स्वीकारण्याचं. चला मी आज तुम्हाला दाखवणार आहे की गोधडी कशी बनवायची ते, म्हणजे छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत. मी ही गोधडी साड्या ओढणीपासून बनवलेली आहे. साड्या, ओढण्या, टॉप, परकर, जुने परकर न कोणाला टाकून देता ही गोधडी बनवलेली आहे. आणि तुम्ही असे कपडे आहेत ना, जुने कपडे कोणाला न देता असे मस्त प्रकारे तुम्ही असे घरी तर तुमच्या मशीन असेल तर मस्त प्रकारे ह्या गोधडी शिवू शकता. मी छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत तुम्हाला फायद्यासाठी मी टिप दिलेल्या आहेत. फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला मग आज मी तुम्हाला दाखवते गोधडी आणि मी पण आज स्वामींच्या केंद्रात जाणार आहे गुरुपद स्वीकारायला. चला तुम्हाला दाखवते गोधडीविषयी.
आज मग तुम्हाला ह्या कपड्याची गोधडी शिवून दाखवणार आहे. ह्या साड्या आहेत, त्या काटापदराच्या साड्या आहेत, त्या मी ह्या साड्या पण वापरते. आणि बघा ह्या साड्या बघा, पूर्ण साड्यांची गोधडी, ओढणी आणि एक दोन काही टॉप असतील आणि परकर असतील. पाहू शकता अशा प्रकारे तुम्ही हे बघा, हे खालची पॅन्ट आहे त्याची मी कट करून घेतलेली आहे. हे पण टॉप आहे त्याचं मी कट करून घेतले, शिलाई वगैरे सगळी पूर्ण काढलेली आहे, पाहू शकता. आणि हा पण परकर आहे, परकरची मी शिलाई वगैरे पूर्ण काढून घेतलेली आहे. तुम्हाला दिसते का शिलाई वगैरे कुठंच नाही. हे ओढणे आहेत, ओढण्याचे साईडचे पण गोंडे मी काढून घेतलेले आहेत. हे पण टॉप आहे. चला आता तुम्हाला गोधडी भरताना दाखवते. आणि हे खालून वरून साडी लावायची त्यांना, मग खालून मी निळ्या कलरची साडी वापरणार आहे आणि वरती पिवळा, कारण खालची निळ्या कलरची चांगली व्यवस्थित साडी चोपून बसते मग खाली, आणि वरची सिल्क आहे, सिल्कची खाली साडी टाकली की टिपा व्यवस्थित येत नाहीत. आणि ही डबल बेडची गोधडी आहे. आता हे चार साईडने मी चार विटा ठेवणार आहे आणि चार विटा ठेवले ना अजिबात दुसरे कपडे हातरताना किंवा आपण त्याच्यावर हातरत असताना अजिबात गोळा होत नाही. आणि त्याच्यावरती मी थोडं पाणी शिंपणार आहे. बघा पाणी कशी मी शिंपते, थोडं थोडं शिंपडायचं जसं सडा टाकतो. आणि मी सगळं पूर्ण प्लेन करून घेतलेलं आहे. बघा अजिबात चुन्या वगैरे अजिबात आले नाहीत किंवा सुरकुत्या वगैरे अजिबात पडले नाहीत. बघा अशा प्रकारे मी पाणी शिंपत आहे. आणि पाणी शिंपल्यानं वरची साडी आहे ना ते खाली फरशीला चिटकून बसते. वरती किती तुम्ही जड वगैरे हातरा किंवा काही करा अजिबात हालत नाही साडी. असे पूर्ण प्लेन करून घेतलेली आहे साडी. बघा तुमच्याकडे पण अशा जुन्या साड्या वगैरे टॉप वगैरे असतील अशा तुम्ही मस्त प्रकारे गोधडी घरच्या घरी सोप्या पद्धतीत शिवू शकता. आता मी सुरुवातीला काटापदराची साडी हातरणार आहे. त्याने काय होतं, काटापदराची खाली साडी हातरली नाही कारण ती थोडी कॉटनमधून होती, त्यामुळे वरचे कपडे सरकणार नाहीत आणि जाड होती. बघा आता हे मी अशा प्रकारे मी कट करून घेत आहे एक्स्ट्रा भाग आणि ह्या साईडला हातरून घेणार आहे. बघा अशा प्रकारे मी प्लेन करून दुसरी पण साईड हातरून घेणार आहे. पण या साडीचं काय झालं ते का उलटी झाली, एक सव्वाशे साडी झाली, जाऊ दे, आतून काय एवढा काही फरक पडत नाही त्याच्यामध्ये. आता तशाच प्रकारे मी दुसरी पण साडी हातरून घेणार आहे. बघा अशा प्रकारे मी दुसरी पण साडी हातरलेली आहे आणि पूर्ण प्लेन करून घ्यायची, कारण जेवढे तुम्ही प्लेन करचाल ना तेवढी छान असे मस्त गोधडी होते, फिनिशिंग वगैरे मस्त येते, सुरकुत्या वगैरे अजिबात येत नाहीत किंवा अशा गोळा होत नाही. आणि खूप अशा मस्त मला लांबून लांबून गोधड्यांची ऑर्डर यायला लागलेत. मुंबईवरून जास्त गोधड्यांची ऑर्डर येते, पण काही करायचं तिथं जाणं वगैरे होत नाही जास्त करून, किंवा त्यांचे रिलेटिव्ह पण इकडं नाही, त्यामुळे प्रॉब्लेम होते. खूप फोन येतात, पण आता काय करणार, त्याला पर्याय नाही. बघा अशा प्रकारे मी दुसरी पण प्लेन साडी हातरून घेतलेली आहे. बघा आता हे ना पूर्ण अशी लबरासारखी होते, जेवढी ताणल तेवढी ताणत होते, म्हणजे जणू काय लबरच असं होता. मला वाटलं शिवण्यात वगैरे काही प्रॉब्लेम येईल का बघूया म्हणलं टाकून, कारण मी पहिल्यांदाच अशी टाकणार होती साडी, पण तसे काही गोधडी शिवण्यात काही प्रॉब्लेम नाही आला. आता अशाच प्रकारे मी छोटे छोटे त्यांचे काय शिल्लक राहिलेले कपडे कटिंग केलेले असतील ते टाकत होते. त्यांच्या अगोदर त्यांनी पण त्या ताईने एक गोधडी शिवून नेलेली आहे आणि त्यातले थोडे शिल्लक राहिलेले कपडे ते आता टॉप वगैरे मी सर्व. आता हे पॅन्टचं लेगीज पॅन्टचं, लेगीज पॅन्ट नाही वाटतं, कॉटनचीच पॅन्ट आहे बहुतेक, पायजमा आहे, पायजमा. तर पायजमाचे मी अशा प्रकारे पूर्ण प्लेन करून हातरून घेतलेले आहेत कपडे. हा परकर आहे, परकरची मी पूर्ण शिलाई खालची झालर वरचा जो असतो ना तो भाग तो पूर्ण मी काढून घेतलेला आहे, पूर्ण प्लेन करून घेतलेला आहे. बघा अशा प्रकारे तुमच्याकडे जुने वगैरे परकर असेल त्या प्रकारे अशा प्रकारे तुम्ही मस्त असे गोधडी शिवू शकता. ह्या साईडने काय टाकलं, पलीकडचे ती साडी टाकलेली होती, मी ह्या साईडने मी ते टाकले, म्हणजे पूर्ण लेवल झाली पाहिजे आपल्या ह्याची, कोणीकडे जाड कोणीकडे पातळ आली नाही पाहिजे. तर त्याच्यावरून मी ओढणी हातरत आहे आणि खूप मस्त झालेली होती गोधडी, त्या त्यांना खूप आवडली, कारण वरती येलो कलरची साडी होती लावलेली, त्यामुळे त्यांना खूप आवडली. ते म्हटलं मी 2-3 वेळा साडी घातली होती. आता एका ओढणीचं राहिलं होतं, साईडची लेस काढायची, मी असे काढून घेत आहे, कारण हे चालत नाही, कारण पूर्ण प्लेन हातरलंच जात नाही ते ओढणीचे, प्लेन होत नाही, अशा चुन्या चुन्या होतात किंवा गोळा झाल्यासारखं असं कापड होतं, त्यामुळे ते काढावं लागतो. बघा आता हे कसं प्लेन झाले, तसं ते गोट असलं ना असं प्लेन होतच नाही, असं गोळा गोळा होत. तर अशा प्रकारे दुसरी पण ओढणी हातरून घेतलेली आहे. त्याच्यावरती मोठे मोठे कपडे टाकले, म्हणजे ओढणी हातरून घेतले, कारण छोटे आतमध्ये टाकलेले असतात ना ते घसरू नये इकडे तिकडे म्हणून ना, म्हणून मी मोठे मोठे ओढणे इकडे ह्या साईडला टाकून घेतले. आता पलीकडून राहिलेले कपडे मी परकर वगैरे टाकून घेत आहे. पाहू शकता अशा प्रकारे पूर्ण प्लेन मी हातरून घेतलेले आहेत कपडे. बघा तुम्ही बिझनेस म्हणला तर बिझनेस पण करू शकता अशा प्रकारे. माझा खूप छान असा मस्त बिझनेस चाललेला आहे. मला असं वाटलं सुद्धा नव्हतं की एवढे लांबून मला गोधडे येतील म्हणून ना. तशा प्रकारे तुम्ही पण असं घरात बसून बिझनेस म्हणा बिझनेस करू शकता, किंवा तुमच्या घरातले असे कपडे वगैरे असेल तुम्ही मस्त तुमच्या घरामध्ये मशीन असेल तर मशीनचा असा मस्तपैकी उपयोग करू शकता. बघा कोणाला कपडे ना कोणाला न देता तुम्ही असं मस्तपैकी असे छान मस्त गोधडी घरामध्ये शिवू शकता आणि गोधडी 10 वर्ष म्हणलं तरी टिकते. बघा अशा प्रकारे मग पूर्ण प्लेन हातरून घेत आहे कपडे.
आम्ही अशाच नवीन नवीन मी तुम्हाला गोधड्या दाखवणार आहे. माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, कमेंट पण करा जाऊ माझी गोधडी कशी झाली ती, कारण मला प्रोत्साहन येतं की आणखीन वेगवेगळे व्हिडिओ तुम्हाला दाखवायला गोधड्यांचे. बघा अशा प्रकारे मी एक एक करून आहे ना सर्व हातरून घेत आहे कपडे. मी त्यांची पहिली गोधडी एक शिवलेली होती, त्याला बांधणीची मी साडी लावलेली आहे, त्यातले कटर म्हणजे शिल्लक राहिलेले कपडे होते हे मी त्याच्यामध्ये टाकून घेतले. आता एक्स्ट्रा जो भाग राहिलेला आहे ते मी पूर्ण कट करून घेणार आहे. बघा अशा प्रकारे खालच्या साडीचं माप धरून ना, आणि खालची साडी 2 इंच जास्त सोडायची, कारण शिलाई पाहिजे, म्हणजे शिलाईमध्ये ते कमी कमी होत जाते, मग परत दुसरा जॉईन मारावा लागतो. त्यामुळे मी शिल्लक 2 इंच साडी शिल्लक ठेवते त्यांच्या मापापेक्षा. त्यांनी जेवढं माप सांगितले तेवढीच मी गोधडी शिवते आणि त्यांच्या मापापेक्षा 2 इंच साडीचा किंवा 4 इंचचा मी जास्त एक्स्ट्रा भाग ठेवते. शक्यतो जाड गोधडी असेल तर 4 इंचचं ठेवते आणि जर पातळ गोधडी असेल तर 2 इंचचं ठेवते. आता हे शिल्लक राहिलेले कपडे परत मी ह्याच्यावरती हातरून घेत आहे. बघा आता तुम्ही दिलेला एकही कपडा असा वाया जात नाही, जेवढं काय शिलाईचं वगैरे मार्जिन असेल तेवढंच वाया जातं, बाकीचा अजिबात कपडा वाया जात नाही. बघा पूर्ण आतमध्ये मी असे कपडे एक एक करून टाकून घेणार आहे. बघा आता ही मस्तपैकी अशी गोधडी तयार होणार आहे मऊसूत आणि आपले म्हणजे घरातलेच कपड्याचीच, म्हणजे असे कोणाला न कपडे देता, कारण कोणाला कपडे दिले कशा प्रकारे काय वापर होतो का आपल्याला माहिती नसतं. तशा प्रकारे तुम्हीही कोणाला असे जुने कपडे न देता मस्तपैकी असे तुम्ही घरात पण अशी छान गोधडी शिवू शकता. सुरुवातीला छोट्या छोट्या शिवा, आता मी शेवटचे म्हणून हातरणार आहे ही साडी आणि ही दोन्ही बाजूने अर्धे अर्धे कट करून हातरणार आहे साडी. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप वगैरे करू नका, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तुम्ही स्किप खूप करता, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत नाही, त्यामुळे तुम्ही म्हणजे जसं गोधड्यांचे छोटे छोटे टिप्स दिलेले असतात ते तुमच्या लक्षात येत नाही. आणि शेवटी पण मी तुम्हाला गोट कसा मारला वगैरे सगळं दाखवणार आहे, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अशा प्रकारे आता दुसरीही हातरून घेतलेली आहे साडी. आता ते कट केलेलं आहे, कट करायची साडी तशी नाही ठेवायची, कारण ज्यावेळेस आपण शिलाई मारतो ना त्यावेळेस गोळा गोळा होत जातं, त्यामुळे ती कट करायची साडी, कारण शिलाई मारताना जॉईंट असलं ना गोळा होतं, त्याच्यावर टेप आले की, म्हणून मी ते कट करून घेतले, कारण अशा छोट्या छोट्या मी टिप्स देते, मग तुमच्या लक्षात आलं ना अजिबात गोधडी मस्त होते, गोळा होत नाही. आता हे मधनं मी कट न करता डायरेक्ट फाडून घेते, कारण डायरेक्ट फाडलं की सरळ फाडली जाते साडी, ती कट केले इकडं तिकडं होतं. बघ आता ही वरून शेवटची साडी आणि खूप मस्त ही गोधडी होणार आहे. आता पूर्ण साडी हातरून गेले आणि त्याच्यावरती परत जाड विटा ठेवलेल्या आहेत.
बघा अशा प्रकारे पूर्ण प्लेन, कारण हे साडीचं सूतच वेगळं होतं, जसं ओढेल तिकडे पण लांबत होतं आणि जसं पाय ठेवलं ना तसं त्याला असं चिटकून येत होतं. म्हणून त्या ताई म्हटलं की मी ती साडी जास्त वापरलेलीच नाही म्हटले. अशा प्रकारे मी सुईमध्ये धागे घालून घेणार आहे आणि गाठ अजिबात मारायची नाही, कारण ते गाठ बसलेली होती तर मी ते गाठ सोडत आहे. आणि गाठ मारली की पुढील धागा काही निघत, म्हणजे जसं आपण उपसून काढतो जसं शिवत येईल तसं तसं ते धागा निघत नाही. तर मग या मुलांकडे सुई आणि दोरे सर्व दिले आहेत, मुलगा एक एक करून ओवून देतो, कारण जेणेकरून पटकन गोधडीला आपले टाके घालून होतात. आणि मला या गोधडी हे भरायला पाऊण तास लागलेला आहे. आता मला फक्त 9 मिनिटात मी गोधडी दाखवली आहे कसे भरतात ते. आणि डबल डबल बेडचे भरायचे म्हणले पाऊण तास जातो, किंवा छोटे छोटे कपडे जरी टाकायचे असले तरी पण पाऊण एक तास जातोच. अशा प्रकारे मी खालून टाके घालून घेत आहे. सुरुवातीला कडाने सुरुवात करायची आणि त्या साईडनेच मी टिपा मारते, म्हणजे मशीनवरती घेताना तिकडूनच सुरुवात करते, कारण त्या साईडला खालची जी साडी असते ना ते एक्स्ट्रा अजिबात सोडलेली नसते मार्जिनला, म्हणून मी त्या साईडने सुरुवातीला मशीनवरती घेते आणि त्या साईडने पण सुईला धागे म्हणजे असे टाके घालते मोठे मोठे, 2-2 3-3 इंचावरती टाके घालायचे. बघा जसे जसे टाके घालत जाईल ना तसं तसं ती साडी प्लेन करत जायची. बघा अशा प्रकारे प्लेन पूर्ण करून घ्यायची, चुन्या वगैरे गोळा अजिबात झालेला दिसले नाही पाहिजे. बघा जसं जसं ते हात फिरवला तर तसे ते गोळा होतो ते साडी, म्हणजे प्लेन होत जायची, तसे तसे पुढं पुढं यायचं निरपत. तसेच आडवे पण टाके घालून घ्यायचे, तसे आडवे पण टाके घातलेत आहेत मी, तसे घालत आहे. खालून वरूनच फक्त आडवे टाके घालायचे, मध्ये काय घालायची गरज नाही. तुम्हाला जर वाटले तर मध्ये आडवे टाके घालू शकता, मी काय आडवे घालत नाही, फक्त उभेच टाके घालते. आडवे फक्त खालती आणि वरती शेवटचेच, म्हणजे खाली आणि वरती असे दोनच टाके घालते. तुम्ही जर नवीन सुरुवात असेल ना तर तुम्ही चौकडून टाके मोठे घालू शकता, म्हणजे असं बॉक्स टाईप असं करू शकता, आडवे उभे टाके घालू शकता. आणि जवळजवळ पण तुम्ही नवीन असाल तर जवळजवळ टाके घाला, जेणेकरून आतले कपडे निघाले नाही पाहिजे. तुम्ही जर असे गोधडे शिवत असाल किंवा काही प्रॉब्लेम येत असेल तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मी सुई 18 नंबरचीच वापरते. आता अशा प्रकारे चौबाजूने मी टाके घालणार आहे आणि तुम्हाला डायरेक्ट आता शिलाई मारताना व्हिडिओ दाखवते मशीनवरती. बघा आता अशा प्रकारे पूर्ण मी उभे आडवे टाके म्हणजे उभे टाके घातलेले आहेत आणि खालून वरून आडवे टाके घालणार आहे. तुम्हाला आता डायरेक्ट शिलाई केलेला व्हिडिओ दाखवते मशीनवरती. बघा आता अशा प्रकारे पूर्ण चौबाजूने मी टाके घातलेले आहेत. बघा 2-2 1-1 इंचावरती आणि 2-2 इंचावरती मी हे टाके घातलेले आहेत. आता शेवटचा टाका आहे 2-2 इंचावरती तुम्हाला दाखवते, म्हणजे तुम्हाला अंदाज येण्यासाठी मी तुम्हाला दाखवते. आणि शेवटी असं प्लेन पूर्ण करून घ्यायचं. बघा अशा प्रकारे पूर्ण प्लेन करून घ्यायचा.
आणि जेवढा एक्स्ट्रा भाग राहिलेला होता ना त्या खालच्या मापाने मी कट करत आहे वरची साडी, कारण वरची साडी सिल्क असल्यामुळे सिल्कच्या साड्या मोठ्याच असतात त्या. बघा आता अशा प्रकारे पूर्ण जो एक्स्ट्रा असतो भाग तेवढा कटिंग करून घ्यायचा, कारण कट केला की शिवायला पण आपल्याला सोपे पडते गोधडी, अजिबात अडचण वगैरे होत नाही आणि पटकन आपली अशी शिवण होते गोधडी. छोट्या छोट्या टिप्स फॉलो केलं की. बघा आता कसे टाके घातलेले दिसते तुम्हाला. आता हे वरची साईड होती ते पण मी कट करून घेतलेलं आहे एक्स्ट्रा. मग अशा प्रकारे चौबाजून जर खालीची साईड असली तरी पण कट करून घ्यायची, कारण एक्स्ट्रा कापड अजिबात ठेवायचं नाही. बघा अशा प्रकारे प्लेन करून घ्यायचं. आणि तुम्हाला घडी कशी घालते मी तुम्हाला दाखवते. बघा अशा प्रकारे पूर्ण ते पण प्लेन करत करत घडी घालायची. परत इकडून अर्धी फोल्ड करायची, एकीकडूनच नाही फोल्ड करायची, कारण ज्यावेळेस मशीनवरती आपण टाकतो त्यावेळेस घडी पटकन निघत नाही, म्हणून परत अर्धी फोल्ड करायची. ह्या साईडने अर्धा फोल्ड, त्या साईडने अर्धा फोल्ड आणि परत हाफ फोल्ड करत जायचं. दोन्हीमध्ये हाफ फोल्ड आले ना मग असे फोल्ड करायची आणि अशी मशीनवरती ठेवून द्यायची. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी आता शिवायला घेताना तुम्हाला दाखवते. मग अशा प्रकारे पटकन असे उलगडता येते, म्हणजे उलगडताना काही ताप होत नाही. बघा आता तुम्हाला टिपा मारताना दाखवते. बघा आता अशा प्रकारे मी 2-2 इंचावरती टिपा मारते आणि खूप छान अशा प्रकारे बॉक्स तयार होते आणि खूप छान गोदरी तयार झाली होती, ही मस्त झाली होती. त्या ताईंना खूप आवडली गोदरी शिवलेली, ही खूप मस्त शिवले म्हटले ते ताई. परत खाली सरकावून घ्यायची. खूप मेहनत असते कधी कधी गोदडींना, काही काही वेळेस जाड गोदडी असेल तर त्याला खूप मेहनतच असते, पातळ असेल तर पटकन गोदडी होऊन जाते, एवढी काही त्याला मेहनत नाही. जसं टिप मारत येईल ना तसे ते धागे काढत जायचे. बघा आता मी कसे धागे काढते ते, जसे टिप जवळ आले तसे धागे काढायचे ते. आता परत खालचा धागा निसटलेला आहे, परत मी प्लेन करून परत ते धागा लावलेला आहे. बघा असे सारखं गोळ अजिबात होऊ द्यायचे नाही, प्लेन प्लेन करत जायचं गोदडी, म्हणजे फिनिशिंग एक नंबर दिसते. बघा आता मी जसे जसे शिवत आले तसे तसे मोठे टाके काढलेले आहे त्याचे. आणि परत ते धागा आहे ना परत दुसऱ्या गोदडीला वापरते मी, म्हणजे तो मोठा धागा अजिबात वाया जात नाही.
आता अशा प्रकारे अर्ध्यापर्यंत आली आहे शिलाई मारत. अर्धी तिकडून फोल्ड करून घेतलेली आहे गोदडी आणि तशी पुढे सरकवायची, कारण टिपा सरळ येतात, अजिबात वाकड्या तिकडे होत नाही. जर तुम्ही त्या साईडने गोदडी नाही पूर्ण सरकली, गोदडी नाही पूर्ण सरकली ना तर गोदडी म्हणजे असे टिपा व्यवस्थित येत नाही, त्या वाकड्या तिकडे येतात, स्टेप अजिबात टिपा येत नाही त्याच्या, सरळ आले पाहिजे टिपा आपल्या, त्यामुळे फिनिशिंग एकदम. आता मी फिरवून घेतलेली आहे गोदडी, उलटी केलेली आहे आणि कमी साईज ते आतल्या साईडने घेतलेली आहे. बघा आता ती जसजशी शिलाई मारत जाईल तशी तशी मी फोल्ड करत आहे गोदडी. बघा आता अशा पूर्णपर्यंत उभ्या टिपा मारून झालेल्या आहेत. आता आडव्या बघा आता शेवटची मी मला टिप मारून मला ह्या उभ्या टिपा मारायला कमीत कमी 1 तास लागलेला आहे. बघा शेवटची जर खालची साडी आहे ना वडून घ्यायची, कारण त्याच्या आतमध्ये गुंतली नाही पाहिजे. कधी कधी साडी खालची साडी आतमध्ये गुंतते, म्हणून सारखी चेक करावं लागतं ते खालची साडी. जर आतमध्ये जर अडकली तर खालची साडी तर परत अजून ती टीप उसवावं लागते आणि खालची साडी काढावं लागते, नाही तर आतमध्ये गोळा तर होते. म्हणून शेवटची टीप मारताना काळजी घ्यायची. आता पूर्ण टिपा मारून झालेले आहेत. आता आडवे टिपा कशा मारते हे पण तुम्हाला दाखवते. एक इथं जागा ठेवलेली आहे आणि पहिली टिप मारून घेतलेली आहे, कारण नंतर परत कटिंग केलं ना जो एक्स्ट्रा भाग आहे ना त्याच्यामध्ये जास्त जातं कधी कधी मार्जिन, म्हणून मी थोडी एक इथं ठेवते आणि परत कमी जास्त कट केल्यानंतर परत अजून 2-3 टिपा मारते त्या साईड. अशा प्रकारे मी 2-2 इंचावरती बॉक्स तयार केलेले आहेत गोधडी. अशा प्रकारे मी पूर्ण टिपा मारून घेणार आहे गोधडी. बघा आता पूर्ण टिपा मारलेले तर अर्धी गोधडी झालेली आहे टिपा मारून. तर उभ्या टिपा आडव्या टिपा मारताना सुद्धा मी त्या साईडने गोधडी फोल्ड केलेली आहे आणि एक धागा राहिलेला असतो शेवटचा, तो धागा मी कट म्हणजे जसं जसं येईल ना तसं तसं मी ते धागा काढत जाते. टिपा मारून झाले, आडव्या टिपा मारून झालेले. आणि सुरुवातीला मी उभ्या टिपा मारते, नंतर आडव्या टिपा मारते आडवी गोधडी घेऊन. आता हे अर्धीपर्यंत झालेली आहे गोधडी. आता परत गोधडी फिरवून घेत आहे. नंतर असं ढकलायला ओढायला खूप ताण पडतो, म्हणून मी अर्ध्यातून पलीकडं अर्धे घेते आणि परत अर्धे तिकडं घेते, असं करते. मग आता त्या साईडने मी फोल्ड केलेले, ह्या साईडने नाही फोल्ड केले तरी चालते, पण त्या साईडने मशीनच्या आतमध्ये घातलेली असते गोदडी, ती फोल्ड करावीच लागते. फोल्ड केली तशी पुढे सरकावी लागते गोदडी. बघा हा टाका मी पूर्ण काढून घेतलेला आहे. अशा प्रकारे जो एक्स्ट्रा आलेला मार्जिन आहे ना ते पूर्ण कट करते मी. आणि ही गोदडी उलटी टाकलेली आहे, उलट्या साईडने कट करायची, सव्वाशे बाजून कधी कट करायची नाही. जे आपण शिलाई मारतो ती साईड घेतलेली असते ना ती कधी कट ती खाली टाकायची आणि खालची साईड वर करायची. बघा अशा प्रकारे मी चौबाजूने कट केलेली आहे ती गोदडी. आणि नंतर आता तुम्हाला फॉल साईडने गोट मारताना दाखवते. बघा 2 इंचाचा मी कपडा घेतलेला आहे आणि हा निळा कलरची म्हणजे त्यांची साडी होती, खड्याची होती साडी, त्या खड्यातून कपडा राहिलेला आहे एक्स्ट्रा, म्हणजे ती खड्याच्या साडीचा मी कपडा वापरते. त्या खड्याची साडी काय मी आतमध्ये टाकली नाही, मी त्यांना सांगितलं होतं मी ह्याला गोट मारा घेणार, त्या म्हणलं चालेल, म्हणलं ह्याचं मारलं तरी. बघा आता हे गोट मारताना आहे ना बघा मी कशी मारते ते. कापड ताणून धरायचं कारण गोटची फिनिशिंग एक नंबर येते. जेवढं तुम्ही कापड गोटचं कापड गोदडी आणि कापड ताणून धराल तेवढी तुमचा गोट छान दिसतो, अजिबात चून वगैरे येत नाही, फिनिशिंग एक नंबर दिसते. बघा अशा प्रकारे मी त्या गोट मारून घेत आहे चौबाजूने. बघा अर्धा इंच मार्जिन ठेवलेलं आहे मी, जास्त नाही ठेवायचं. आणि जसं जसं तुम्ही टिप माराल तसं पाठीमागची पण गोदडी वाढायची, म्हणजे पाठीमागं पण चुन्या अशा गोळा गोळा होत नाहीत, प्लेन येतात. बघा आता मी गोदडी उलटी करून घेतली आहे. मी ही उलट्या साईडने गोट मारलेला आहे पहिला, म्हणजे जी शिलाई सुरुवातीला गोदडी घेतली होती ना ते वरची साईड ठेवून सुरुवात होते ठेवत त्या साईडने कधी गोट मारायचा नाही, पहिला खालून गोट मारून घ्यायचा. लई नाही जास्त दुमडायचं, 0.75 इंचच दुमडायचं, पाव इंच, जास्त पण नाही दुमडायचं. आणि छोटाच गोट मारायचा, 1 इंचाच्या आतच मी गोट मारते, जास्त मोठा मी गोट मारत नाही कारण मोठा गोदडीला लुक अजिबात येत नाही, गोदडीला लुक चांगला. तुम्हाला कसं आवडतं तुमच्या चॉईसनुसार मारा. आणि ह्या गोटवरून परत डबल टिपा मारते, जेणेकरून थोडं काही सुटलेलं असतं कापड कधी कधी मारताना, तर ते त्याच्यावरनं टिप मारले की परत ते आतमध्ये म्हणजे त्याच्यावरून परत टिप येते. बघा अशा प्रकारे मी गोदड्या शिवत आहे. माझ्या जर गोदड्या तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. चला आता तुम्हाला दाखवते. बघा गोट बघा किती एक नंबर मस्त फिनिशिंग वगैरे, कुठं तुम्हाला चून वगैरे आहे का बघा वाटते का. आता ह्या साईडने थोडं कापड शिल्लक राहिलं, मी त्याच्यावर टिप्पा मारून घेतल्या. बघा गोदडी किती मस्त आली आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. बघा किती मस्त डबल बेडची गोदडी आहे, फिनिशिंग वगैरे एक नंबर. बघा तुम्हाला बॉक्स वगैरे कमी जास्त अजिबात वाटतंय का नाही. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.